panhala इथल्या संजीवन पब्लिक स्कूलच्या विद्यार्थिनींनी आजचा रक्षाबंधन सण पर्यावरणपूरक पद्धतीनं साजरा केला. विद्यार्थिनींनी झाडांना राख्या बांधून पर्यावरणाचा जागर करत रक्षाबंधनातून वृक्ष संगोपनाचा संदेश दिला. panhala इथल्या संजीवन पब्लिक स्कूलच्या विद्यार्थिनींनी रक्षाबंधन हा सण झाडांना राख्या बांधून आगळ्या वेगळ्या पद्धतीनं साजरा केला. आजच्या रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमा या पवित्र सणाचं औचित्य साधून संजीवनमधील सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी शाळेतील आणि परिसरातील कदंब, आंबा, सोनचाफा, जांभूळ, नारळ, चिंच, पेरू अशा देशी पद्धतीच्या झाडांना राख्या बांधल्या. पर्यावरण रक्षणाचा पवित्र उद्देश डोळ्यासमोर ठेवून देशी झाडांच्या रक्षणाची आणि संवर्धनाची शपथ घेऊन रक्षाबंधन सण साजरा करण्यात आला. संजीवन संकुलातील मुलींनी शाळेतील मुलांना राख्या बांधून मिठाई भरवली आणि शिक्षकांना, सुरक्षा रक्षकांना आणि मुख्याध्यापकांना भारतीय परंपरेप्रमाणे आशीर्वाद घेऊन राख्या बांधल्या. यावेळी मुख्याध्यापक बी आर बेलेकर यांनी मुलांना रक्षाबंधन सणाचं महत्त्व विशद केलं. या उपक्रमाला संजीवन शिक्षण समूहाचे अध्यक्ष पी आर भोसले, सहसचिव एन आर भोसले, पांडुरंग गांजवे, अमोल राऊत, विद्या साळोखे, वैशाली सोरटे, सुलोचना पाटील, शीतल शिंदे, अमृता माने यांच्यासह शिक्षकांचं योगदान लाभलंय.